सोलापूर एस टी स्टँडवरील अस्वच्छ परिस्थिती पाहून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक संतापले असून आगार प्रमुख उत्तम जोंधळे यांना थेट निलंबित करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत.
सोलापूर एसटी स्टँडवरील अत्यंत अस्वच्छ परिस्थिती पाहून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक संतापले असून आगार प्रमुख उत्तम जोंधळे यांना थेट जागेवरून निलंबित करण्याचे आदेश त्यांनी शुक्रवारी दिले. मागील आठवड्यात सरनाईक यांनी सोलापूर एसटी स्टँडची अचानक पाहणी केली होती. त्यावेळी बस स्थानकावर सर्वत्र घाण, उकिरडे तसेच पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणीही स्वच्छतेचा पूर्ण अभाव दिसून आला होता. यावर त्यांनी आठवड्याभरात सुधारणा करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या होत्या. मात्र अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारच्या पाहणीत ही स्थिती जशीच्या तशीच दिसल्याने मंत्र्यांनी कठोर कारवाई करत आगार व्यवस्थापक जोंधळे यांचे निलंबन जाहीर केले.
किती महिने झाले तुम्हाला इकडे डेपो मॅनेजर म्हणून काम करताय?
सोळा वर सोळा वर्षाला डिव्हिजन सोडलं नाही साहेब त्यांनी.
अडीच वर्षामध्ये तुम्ही ह्या डेपोला अडीच वर्ष, अडीच वर्षामध्ये काय अवस्था तुम्ही करून ठेवली त्या काळामध्ये मला सांगा. बघा, त्या दिवशी मी आलो, अचानक आलो. अचानक आल्यानंतर जी परिस्थिती आहे ती बघितल्यानंतर मी सांगितलं की हे मला चार दिवसामध्ये स्वच्छ पाहिजे, कारण मी परत आज दौऱ्यावर येणार होतो. बरोबर आहे. दोन दिवस मी तरी उशिरा आलो, कारण मी आधी सव्वीस सत्तावीस येणार होतो, सत्तावीस अठ्ठावीस आलो, अठ्ठावीस एकोणतीस आलो. ह्या एक आठवड्याच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या दोन तीन ठिकाणी मी बघितलं ते स्वच्छ तुम्ही केलं. नळा पाच तोटे आहेत, त्यापैकी फक्त एक नळ चालू आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही स्वच्छ केला. मी मुतारीमध्ये गेलो, मुतारीची अवस्था अतिशय वाईट आहे. शौचालयामध्ये मी गेलो नाही, कारण ते तुम्ही सुलभच्या माध्यमातून केलं असतं. त्यामुळे आता मला सुद्धा आवडत नाही कोणावर कारवाई करायला, पण नाईलाजानं मला तुमच्यावर आता कारवाई करायची. माझा नाईलाज आहे, मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की कोणावर सस्पेंड करावं, कोणाला बडतर्फ करावं, कोणाला निलंबन करावं, पण माझा नाईलाज आहे. शेवटी मी आल्यानंतर तुम्हाला ज्या परिस्थितीची पाहणी करून मी तुम्हाला ऑर्डर केल्या त्यानुसार तुम्ही जर त्याचं पालन करत नसाल आणि सर्वसामान्य लोकांना जर न्याय देऊ शकत नसाल तर नाईलाज आहे ना हो माझा, मी तरी काय करणार मला सांगा. अशी भूमिका मंत्र्यांची पण होता कामा नये, म्हणून मी त्या दिवशी गप्प बसलो. परंतु आज माझा नाईलाज आहे की मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट झाल्यानंतर, मंत्र्यांनी इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर जर हे झालेलं नसेल तर मला काहीतरी करावं लागेल ना. त्यामुळे माझा नाईलाजाने मी निर्णय घेतोय. पण शेवटी तुम्हाला तुमच्या बाबतीत घेतलेला निर्णय राज्यातल्या सगळ्या डेपो मॅनेजरना लागू होईल म्हणून मी हा निर्णय घेतोय. त्यांना ताबडतोब सस्पेंड करून टाका, ताबडतोब आजच्या सस्पेंड करून टाका.
काय म्हणाले मंत्री प्रताप सरनाईक? मागच्या आठवड्यात येथे प्रचंड भयानक अवस्था दिसली. आठवड्याभरात सुधारणा करण्यास सांगितले होते, पण अजूनही स्वच्छतेचा मागमूस नाही. पिण्याच्या पाण्याची फक्त एकच तोटी चालू आहे. नाईलाजाने मला आगार प्रमुखाला निलंबित करावे लागले. राज्यातील सर्व एसटी स्टँड स्वच्छ असले पाहिजेत. कारवाई झाल्यावरच डोळे उघडणार असतील तर आम्हाला कठोर पावले उचलावी लागतील.
पाहणी करायला आलो, उतारीमध्ये अतिशय घाण वास त्या ठिकाणी आहे. पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी तरी स्वच्छता केलेली आहे, परंतु एकच नळ चालू आहे, पाच नळ त्या ठिकाणी बंद आहेत. बाकीची जी दुरावस्था जी आहे ती तशीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नाईलाज असतो का होईना, परंतु मला ह्या डेपो मॅनेजरला आज निलंबित करायचं करावं लागलं. आणि हा निलंबित करण्यामागचा उद्देश काय की राज्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून सगळी एस टी स्थानकं चांगली असावी, स्वच्छ असावी, लोकांना प्यायला पाणी मिळावं, ही अशी भूमिका राज्य शासनाची आहे, आमच्या सरकारची आहे, मंत्र्यांची असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून योग्य प्रकारे जर त्यावर कारवाई होत नसेल तर नाईलाजानं का होईना पण आम्हाला असे निर्णय घ्यावे लागतील. आणि जशी परिस्थिती सोलापूर बसस्थानकाची आहे तशीच जर राज्यातल्या इतर ठिकाणी जर अशी अस्वच्छता करण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न त्या डेपो मॅनेजरने केला तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी अशीच कडक कारवाई करावी लागेल.
मंत्री सरनाईक यांच्या या कारवाईनंतर सोलापूर एसटी स्टँडच्या व्यवस्थापनात बदल होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.